माझ्या सर्व गोड यूट्यूब फॅमिलीला सप्रेम नमस्कार. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर जसं आपण झोपेतून उठतो ना, तर तेव्हापासून कामांचं गणित किंवा कोडं आपल्या डोक्यामध्ये सोडवायला आपण सुरुवात करत असतो, हे तितकंच खरं. कारण एकामागं एक सकाळपासून कामं आपल्या मागे असतात आणि ती कामं पूर्ण करण्यासाठी आपली धडपड चाललेली असते. मग त्यामध्ये मुलांचा डबा असो, ऑफिसला जाणाऱ्यांचा टिफिन असो, त्यानंतर कपडे असो, भांडी असो, धुणं असो, खूप सारे कामं आणि अधूनमधून एक्स्ट्राचीसुद्धा कामं आपल्याला घरामध्ये करावी लागतात. घराचं ऑर्गनायझेशनची कामं असो, क्लिनिंगची कामं असो, हे करत करत ना आपण कधीकधी स्वतःकडे सुद्धा लक्ष द्यायला विसरून जातो. तर स्वतःकडे लक्ष देणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. काही गोष्टी असतात की काही नियम असतात, ते आपणसुद्धा आपल्या शरीराच्या बाबतीमध्ये पाळलेच पाहिजे. कारण काय होतं माहिती का, या कामांच्या धडपड्यांमध्ये ना आपण स्वतःला विसरून जातो किंवा स्वतःकडे लक्ष द्यायचं विसरून देतो. कारण त्यामुळे ना मग आपल्याला आपल्या शरीराची दुखणी हळूहळू डोकं वर करायला लागतात. आता ही दुखणी काही लगेचच सुरू होत नाही. थोडं आपलं जसं जसं वय वाढत चालतं ना, तर तसतशी आपली दुखणी हळूहळू डोकं वर काढत चालते. तर त्यासाठी ना आपण स्वतःसाठी काही नियम पाळणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. जसं की जसं आपण सकाळी उठतो तर सगळ्या कामांच्या अगोदर आपण स्वतःसाठी थोडं एक्सरसाइज का होईना केली पाहिजे. आता एक्सरसाइजसाठी असं होतं, कधीकधी आपल्याला आहे ना स्वयंपाक करायचा असतो किंवा टिफिन द्यायचा असतो, त्यामुळे टिफिन देणं आपल्याला खूप गरजेचं असतं सकाळी सकाळी. तर सकाळी टिफिन दिल्यानंतर ना थोडा वेळ आपण काढून स्वतःसाठी एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. अगदी झोपेतून उठून आपल्याला जमलं नाही तरी चालेल, पण थोड्या वेळाने का होईना जेव्हा आपला स्वयंपाक वगैरे होतो सकाळी, तर त्यावेळेस आपण स्वतःसाठी वेळ काढून नक्कीच एक्सरसाइज केली पाहिजे. कारण कुठल्याही गोष्टीला आहे ना अगदी असा वेळकाळ नसतो. आपल्या पद्धतीने आपल्या वेळेनुसार आपण थोडासा वेळ देऊन एक्सरसाइज जर केली ना, तर त्यामुळे ना आपल्या शरीराची ना प्रॉपर आपण म्हणू शकतो की ना हालचाल होते, मुवमेंट होते. पर ना व्यायाम झाल्यामुळे किंवा शरीराची मुवमेंट झाल्यामुळे ना आपलं जे शरीर आहे ते आपल्याला आहे ना कामं करण्यासाठी ना ऊर्जावान बनतं, साथ देतं थोडक्यात असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळे ना आपल्याला एक पॉझिटिव्हिटी यायलासुद्धा मदत होते. कारण आपल्या शरीराची दुखणी जर आपल्याबरोबर जर नसतील ना, तर आपण खूपच ऊर्जेने म्हणा किंवा पॉझिटिव्हिटीने काम करू शकतो, हे तितकंच खरं.
तर त्यासाठी ना थोडा वेळ का होईना, अगदी 10-15 मिनटापासून जरी आपण सुरुवात केली एक्सरसाइज करायला तरीसुद्धा आपल्या शरीरासाठी पुरेसं असतं, की ज्यामुळे ना आपल्याला बरीचशी आपण म्हणू शकतो एनर्जी मिळते आणि आपण स्वतःसुद्धा एक पॉझिटिव्ह आणि आनंदी राहण्यास मदत होत असते. बघा, जेव्हा आपण ही कामांची सुरुवात सकाळपासून करत असतो तर त्यावेळेस ना आपल्या घरामध्ये ना बऱ्याच वेळा आपण काय करतो, कामामध्ये खूप गुंतून जातो, खूप असं मग्न होऊन जातो. कारण आपल्या मनामध्ये ना कामांची घडी बसवण्याचं चाललेलं असतं. हे काम झालं की ते काम, ते काम झालं की ते काम आपल्याला करायचं आहे. आणि त्यामुळे ना आपण काय करतो माहिती आहे का, सकाळी सगळ्यांना ब्रेकफास्ट देतो, पण आपण स्वतः मात्र ब्रेकफास्ट घ्यायचंच विसरून जातो. आणि ना बऱ्याचदा आपल्याबरोबर असं होतं, अगदी इवन कधी कधी माझ्याबरोबर सुद्धा असंच होतं. कारण ना असं आपल्याला वाटत असतं की हे काम आता वेगळं झालं की मग काय आपल्याला थोडा वेळ बसायला मिळणार आहे, त्यामुळे आपण पटकन हे काम करून घेऊ आणि त्यानंतर ब्रेकफास्ट करू. बऱ्याच वेळा असं म्हणत म्हणत ना त्या ब्रेकफास्टला आपल्याकडून वेळच मिळत नाही आणि मग दुपारच्या जेवणाची वेळ आणि ब्रेकफास्टची वेळ ही एकच होऊन जाते. आणि मग आहे ना आपल्याला थोडंसं थकल्यागत होऊन जातं कामं झाल्यानंतर. आणि मग आपल्याला असं वाटतं की बापरे, सकाळपासून मी खूप सारी धावपळ करते आहे, मला खूप थकल्यासारखं वाटतं आहे. आणि मग आहे ना कामं करण्याचा जो उत्साह असतो ना तो आपल्याकडनं कमी कमी होऊन जातो. काय होतं, जेव्हापासून आपण सकाळपासून उठतो ना तर तेव्हा आपल्या डोक्यामध्ये कामांचं गणित असतं. एकामागं एक आपण कामं करत चालतो, तेवढी ऊर्जा आपल्या शरीराकडून वापरली जाते. आणि मग जर आपण आपला रात्रीचा फास्ट जर ब्रेक केला नाही तर काय होतं, आपल्याकडे तेवढी ऊर्जा राहत नाही पुढची कामं करण्यासाठी. आणि मग आपल्या मनावर एक मरगळ येते आणि मग आपल्याला कामं करण्याची जी इच्छा आहे ना ती हळूहळू कमी होते. परिणामी असं होतं की शेवटची जी कामं असतात ना ती आपल्याकडनं होतच नाही किंवा आपल्याला ती करावीशी वाटत नाही. त्यामुळे ते काम आहे ना पेंडिंग राहून जातं आणि मग ते पेंडिंग राहिलेलं काम तसंच पडून राहतं, पण मग ते काम आपल्याकडनं पूर्ण होत नाही. आणि मग नंतर आपल्यालाच असं वाटतं की मला थोडं जरी काम केलं की मला आहे ना मरगळ आल्यासारखं होतं. तर ते तसं काहीच नसतं, ही आपलीच सवय असते की आपण आपल्या स्वतःकडे दुर्लक्ष करतो, आपण आपला नाश्ता वेळेवर घेत नाही आणि वेळेवर जेवण करत नाही किंवा नाश्ता आणि जेवण याचं प्रॉपर सांगड बसवत नाही. जर आपण आपल्या नाश्त्याची आणि आपल्या जेवणाची प्रॉपर वेळ ठेवली ना तर आपल्याला थकवा कधी येत नाही किंवा आपल्याला मरगळ कधी येत नाही. आपण ना कायमस्वरूपी उत्साही आणि आनंदी राहतो. आता बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा आपण सकाळी नाश्ता करतो ना, थोडंसं भरपेट नाश्ता झाल्यामुळे कधी कधी ना आपल्याला असं डोळ्यावर झापड आल्यासारखे होते किंवा गुंगल्यासारखं होतं, कारण सकाळपासून आपण लवकर उठलेलो असतो.
तर अशा वेळी काय करायचं, जेव्हा आपला नाश्ता होतो ना तर झाल्यानंतर ना थोडेसे मस्तपैकी गाणे वगैरे लावायचे आणि ना जे काम आपल्याला आवडतं ना त्या कामापासून आपण सुरुवात करायची. म्हणजे हळूहळू ना कामाप्रती आपला उत्साह वाढत चालतो. कारण घरामध्ये एकच काम नसतं, मलाही माहिती आहे घरामध्ये क्लिनिंगची, ऑर्गनायझिंगची आणि बरीचशी कामं असतात, लेकरांपासूनची कामं असतात. तर ही बारीक सारीक ना कामं कधी कधी ना लक्षात पण येत नाही किंवा दिसून येत नाही, पण ती कामं आहे ना करण्यामध्ये आपली बरीचशी एनर्जी वाया जात असते. तर ती एनर्जी जर आपल्याला टिकवून ठेवायची असेल तर आपण आपला डाएट हा प्रॉपर घेतलाच पाहिजे किंवा आपण म्हणू शकतो की आपला आहार प्रॉपर किंवा संतुलित ठेवलाच पाहिजे, तरच आपण घरामधली कामं करू शकू. त्यानंतर ना मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ना आपल्या कामाचं आपण नियोजन ठेवलं पाहिजे की आपलं काम कुठून सुरू होणार आहे आणि आपलं काम कुठे संपणार आहे. एंड आपल्या कामाला असला पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, एकामागं एक जे कामाचं टाईमटेबल आपल्या मनामध्ये आपण आखलेलं आहे ना त्यानुसार आपण जर कामं करण्याचा प्रयत्न केला, तेही वेळ देऊन, तर कामं आहे ना वेळेत पूर्ण होतात आणि जी कामं आपण आपल्या मनामध्ये इच्छिली आहे ना तर ती कामं पूर्ण होतात. आणि वेळेत कामं पूर्ण झाली की मग आपला आनंद म्हणू शकतो आपण, किंवा आपल्या मनावर ना मरगळ येत नाही किंवा आपल्याला कंटाळवाणं वाटत नाही. सगळी कामं पूर्ण झाली की घरही स्वच्छ दिसतं आणि आपलं मनही आनंदी राहतं. त्यासाठी ना कामाचं आपल्या मनामध्ये आपण प्रॉपर नियोजन करून ठेवणं तितकंच गरजेचं आहे. जर आपण कामाचं नियोजन करून ठेवलं नाही किंवा टाईमटेबल बसवलं नाही तर काय होतं, आपण कुठल्याही कामाला कितीही वेळ देतो आणि मग पहिल्या कामाला आहे ना वेळ होतो आणि मग त्या कामाचा वेळ हा पुढचं काम करण्यामध्ये ना आपल्याला कमी वेळ मिळतो. कारण पहिलं काम करायला आपल्याला बराचसा वेळ लागतो आणि त्याच्यामुळे ना आपल्याला दुसरं काम करायला तितका वेळ मिळत नाही. परिणामी ना जो वेळ आपण ठरवून घेतलेला आहे की सकाळची कामं आपली 11च्या आत 12च्या आत झाली पाहिजे, तितक्या वेळेमध्ये होत नाही आणि मग कामं करायला वेळ लागतो. आणि जसजसा वेळ पुढे जातो ना तसतसं कामांप्रती किंवा कामं करायला आहे ना आपल्याला कंटाळा येतो. त्यामुळे विहित वेळेमध्ये किंवा आपण ठरवलेल्या वेळेमध्ये आपली कामं जर पूर्ण व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण आपल्या कामाचं नियोजन केलं पाहिजे, आपल्या कामाचं प्रॉपर टाईमटेबल ठेवलं पाहिजे आणि आपल्या कामांना प्रॉपर एंड दिला पाहिजे की जेणेकरून आपला उत्साह कायमस्वरूपी टिकून राहिला पाहिजे. अशा प्रकारेच आपल्याला कामांची कोडी सोडवावी लागतात, तरच आपला प्रत्येक दिवस सारखा जातो, उत्साही आणि आनंदी जाण्यास मदत होत असते. कधी कधी बघा आपलं आहे ना नियोजन कोलमडतं आणि त्याच्यामुळे ना कामांचं बोदरेशन आपल्या मनावर येतं. हे काम करायचं आहे, ते काम करायचं आहे, त्याच्यामुळे ना काय होतं, इतर पण गोष्टींचं टेन्शन आपल्या मनावर येतं आणि मग आहे ना ते कामं करत करत आपण खूप सारं गडबडून जातो, थोडक्यात म्हणायला हरकत नाही. किंवा आपण आहे ना ती कामं करत करत थकूनसुद्धा जातो आणि ऑटोमॅटिकली ना त्याचा सगळा परिणाम हा आपल्या मनावर होत असतो. आणि मग आहे ना आपल्याला स्वतःच्याचबद्दल गिल्ट वाटतं की मी हे काम आज करायचं ठरवलं होतं पण हे काम माझ्याकडनं झालंच नाही किंवा असं का बरं होतं आहे, खूप थकल्यासारखं वाटतंय. तर त्याला कारण असतं की आपण आहे ना कधीकधी प्रॉपर कामांचं नियोजन करत नाही किंवा आपण स्वतःकडे लक्ष देत नाही किंवा आपला स्वतःचा आहार व्यवस्थित घेत नाही आणि त्याच्यामुळे ना मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडून घडत असतात. तर हे सर्व घडू नये ना याकरता आपण आपलं कामांचं नियोजन केलं पाहिजे प्रॉपरली, आपली पुरेसं आहे ना आहार प्रॉपर घेतला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःसाठी आपण एक्सरसाइजसुद्धा केली पाहिजे. तर ह्या गोष्टी झाल्या की ज्या आपण करायच्या असतात, पण कुठल्या गोष्टी आपण करू नये की जेणेकरून आहे ना आपलं काम किंवा आपले दिवसाची दिनचर्या जी आहे ती अगदी व्यवस्थित सुरळीतपणे पार पडली पाहिजे. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आपण आहे ना कुठल्या पण गोष्टीकडे निगेटिव्हिटीने बघायचं नाही. म्हणजे हे काम खूप मोठं आहे किंवा करायला खूप वेळ लागणार आहे, होईल की नाही, म्हणजे ही निगेटिव्हिटी आपल्या मनामध्ये आपण भरायची नाही. त्यामुळे काय होतं माहिती का, त्याच पद्धतीने आपण विचार करतो आणि मग तसंच आपल्या बाबतीमध्ये ना घडत चालतं. कारण आहे ना निगेटिव्हिटी इतकी स्ट्रॉंग असते ना, त्याच पद्धतीने गोष्टी आपल्याबरोबर घडत चालतात. त्याच्यामुळे ना आपण आहे ना कुठलं पण काम करत असताना किंवा घरात वावरत असताना किंवा कुठलीही सिच्युएशन आपल्यासमोर आली ना, तर हे मी पार करू शकते आणि हे तितकं सोपं आहे, आपण करू शकू किंवा ह्या गोष्टीतून आपण बाहेर निघू शकू, हा आत्मविश्वास आपल्या मनामध्ये जर असेल ना तर कितीही अवघड काम असलं ना तर ते पूर्ण होतं. आणि ही जी आपण मनामध्ये जी पॉझिटिव्हिटी बाळगतो ना तर त्यामुळे ना काय होतं, कामही अधिक सोप्या रीतीने किंवा आपण थोडक्यात म्हणू शकतो की आपल्या मनावर ताण न येता सोल्व्ह होण्यास किंवा उलगडण्यास खूप सारी मदत होत असते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे ना ती म्हणजे आपण जेव्हा सकाळपासून संध्याकाळपर्यंत जी कामं करत असतो ना तर ती कामं करत असताना ना सदैव हसतमुखाने आनंदाने ती कामं आपण करायची. म्हणून मला खूप कंटाळा आला आहे, आज सकाळीच उठल्या उठल्या आपण मोबाईलवर काहीतरी बॅड न्यूज बघितली तर तिचा विचार करत आणि मग संपूर्ण दिवस घालवायचा नाही. तर सकाळी उठल्यानंतर ना थोडासा आपण एक्सरसाइज करणं गरजेचं आहे, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना की दुसऱ्या गोष्टींमध्ये किंवा ज्या काही बॅड न्यूज वगैरे आहेत त्या बघत बसून स्वतःच्या मनावर नको तो विचार करण्यात वेळ घालवायचा नाही की ज्यामुळे ना की ज्याचा परिणाम आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनावर पडेल. तर त्यासाठी आपणच स्वतः पॉझिटिव्ह आणि आनंदी व्यक्तिमत्व स्वतःचं तयार केलं पाहिजे. आणि एक घराचा आपण जसं की घराची गृहिणी एक घराचा महत्त्वाचा आपण म्हणू शकतो की पार्ट स्वतः सांभाळत असतो किंवा घराची जबाबदारी ही आपल्यावर असते. त्याच्यामुळे ना ती जबाबदारी आपण हसतमुखाने आणि म्हणू शकतो की पुढे येऊन आनंदाने पार पाडायची, तर आपण स्वतः एक पॉझिटिव्ह व्यक्तिमत्व तयार झालं पाहिजे. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे विश्रांती किंवा विसावा. काय होतं माहिती आहे का, जेव्हा सकाळपासून आपण कामं करतो तर त्यावेळेस मधल्या वेळेत म्हणजे दुपारच्या वेळेला थोडी का होईना विश्रांती म्हणा किंवा विसावा आपण म्हणू शकतो, आपल्या शरीराला त्याची फार गरज असते, तो घेतलाच पाहिजे. कारण काय होतं, जेव्हा आपण थोडीशी विश्रांती किंवा विसावा घेतो तर त्यावेळेस संध्याकाळच्या कामांसाठी आपलं शरीर तयार होत असतं. मग त्यासाठी असं कंपल्सरी नाही आहे की आपण झोपच घेतली पाहिजे. तर त्यासाठी आपण बसून आपलं जी काही आवड आहे किंवा जी काही मनोरंजनाची साधनं आहे, थोडंसं TV बघणं झालं किंवा जर आपल्याला काही गोष्ट विणायची आवड असेल किंवा शिवणकामाची आवड असेल किंवा इतर काही गोष्टींची आवड असेल तर त्या गोष्टी आपण जर केल्या ना तरी चालतं. त्यानेसुद्धा आपला विसावा किंवा आपली विश्रांती होत असते. प्रत्येक वेळी आपल्या शरीराला दुपारच्या वेळी आपण झोपलंच पाहिजे अशी गरज नसते. पण या उलट जी आपली रात्रीची झोप आहे ना तीसुद्धा आपली प्रॉपर झालीच पाहिजे. कारण आपण जर प्रॉपर किंवा पुरेशी जर झोप घेतली ना तरच आपलं शरीर दुसऱ्या दिवसासाठी तयार होतं, ताजेतवानं राहतं किंवा आपलं मनसुद्धा कामं करण्यासाठी आनंदी राहतं. तर आपलं मन जर आनंदी राहावं, दुसऱ्या दिवसासाठी सुद्धा तितकंच ताजेतवानं राहावं जितकं आपण आदल्या दिवसासाठी होतो, तर त्यासाठी आपली रात्रीची झोपसुद्धा खूप महत्त्वाची आहे. तर आपण जवळपास 7 ते 8 तास प्रॉपर झोप घेतली ना तरच दुसऱ्या दिवसाची सुरुवात किंवा कामं पटपट होण्यास खूप सारी मदत होत असते. कारण आपल्याला एकच दिवस काम करायचं नसतं, तर आपल्याला आपली एनर्जी ही प्रत्येक दिवशी कायमस्वरूपी टिकवून ठेवायची असते किंवा कायमस्वरूपी त्याच एनर्जीने आपल्याला कामं करायची असतात. तर तसं करण्यासाठी ना आपली रात्रीची झोपसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तर त्यासाठी आपण लवकर जर झोपलो रात्री तर आपण सकाळी लवकर उठू आणि त्यानुसार दुसऱ्या दिवशीची दिनचर्यासुद्धा आपली चांगली जाण्यास खूप सारी मदत होत असते. तर त्यासाठी पुरेशी झोपसुद्धा घेणं गरजेचं आहे. बघा, आपली लेकरं जी असतात ना ती आपल्याकडे बघून घडत असतात. आपण काय करतो, कसं करतो, कशा पद्धतीने करतो आहे, तर ते सुद्धा आपली लेकरं कायमस्वरूपी ऑब्झर्वेशन करत असतात आणि त्या पद्धतीने ते स्वतःसुद्धा वागत असतात. तर छोट्या मोठ्या गोष्टी आपण आपल्या लेकरांना जेव्हा शिकवत असतो ना तर त्यावेळेस सर्वप्रथम आपण त्या आपल्यावर इम्प्लिमेंट करण्याचं गरजेचं आहे. कारण आजकालची पिढी खूप हुशार आहे आणि इतकी हुशार आहे की आपण जर समजा त्यांना काही सांगण्याचा प्रयत्न केला आणि आपण जर ते इम्प्लिमेंट केलं नाही तर ते लगेचच आपल्याला सांगतात की आई हे तू तर केलं नाही आणि मला करायला सांगते म्हणून असं.
तर जेव्हा आपण जर उचलून पाऊल टाकणार तरच आपली मुलं आपल्याकडे बघून ते शहाणपणा शिकणार, हे तितकंच खरं आहे. तर त्यासाठी ना सर्वप्रथम आपणच म्हणू शकतो की सुयोग्य होणं तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी ना ह्या सगळ्या गोष्टींकडे आपण स्वतः लक्ष लावून घेणं गरजेचं आहे. स्वतःला शिस्तीत ठेवणं, स्वतःला डिसिप्लिन लावून घेणं किंवा स्वतःमध्ये बदल घडवणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण स्वतःमध्ये चांगल्या गोष्टींसाठी बदल घडवू ना, तर तेव्हा आपसुकच आपल्या लेकरांना काही गोष्टी सांगण्याची सुद्धा आपल्याला गरज पडणार नाही. ते बरोबर आपल्याकडे बघून शिकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिले आपणच आपल्या मुलांचे रोल मॉडेल असतो. कारण आपण जसं वागतो तसेच आपली मुलं वागण्याचा प्रयत्न करत असतात किंवा स्वतःला घडवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टींकडे जर स्वतः बारकाईने जर लक्ष दिलं ना, तर बरोबर आपली लेकरंसुद्धा त्या पद्धतीने घडत चालतात. हे तितकंच खरं. बरोबर आहे की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर बघा, अशा पद्धतीने सकाळपासून सुरू झालेलं माझं काम शेवटी रात्रीपर्यंत मी आणलेलं आहे, तेही त्याच एनर्जीमध्ये आणि त्याच उत्साहामध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टींना मी फॉलो करण्याचा प्रयत्न करत असते की ज्यामुळे ना मी माझं दिवसभराचं रुटीन सांभाळून माझ्या यूट्यूबलासुद्धा मी थोडासा वेळ देऊ शकते. आफ्टर ऑल आपण एक गृहिणी आहोत आणि जसं संसाराची दोन्ही चाकं एकसारखी पाहिजे, तर आपणसुद्धा एका चाक आहोत आणि त्या चाकाची मदतसुद्धा आपल्या संसाराला झालीच पाहिजे. यासाठी ना माझीसुद्धा काही ना काही धडपड असते की जेणेकरून माझ्या संसाराला दोन पैशांचा माझासुद्धा हातभार लागला पाहिजे, की जेणेकरून घरामध्ये येणाऱ्या ज्या पैशांमध्ये आपल्या पैशांमुळे वाढच होत असते, ना की ते कमी होतात आणि आपण अधिक सुखसोयीने घरामध्ये जगू शकू असंच असतं. कारण महागाई खूप वाढलेली आहे. त्यासाठी दोघांनी आर्थिकदृष्ट्या संसाराला मदत लावणं किंवा हातभार लावणं तितकंच गरजेचं असतं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे बघा, किट्टूने वाढवा करून ठेवलेला होता, दोन्हीच्या दोन्ही गुडघे फोडून आलेली होती, तर तिची ड्रेसिंग चाललेली आहे. आणि इथे ना ड्रेसिंग झाल्यानंतर माझ्या कामांना दी एंड होणार आहे. तर अशा पद्धतीने सकाळपासून क्लिनिंग, ऑर्गनायझिंग, कुकिंग आणि सगळ्याच गोष्टी अशा पद्धतीने मॅनेज कराव्या लागतात की ज्यामुळे आपला संपूर्ण दिवस हा आनंदाचा, उत्साही आणि पॉझिटिव्हिटीने भरभरून असा जात असतो. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा बरं का. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला ना कालच्या पोस्टमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे की आता एक दिवस लॉंग व्हिडिओ आणि एक दिवस शॉर्ट व्हिडिओ येणार आहे. तर चला, बाय बाय, टेक केअर.